मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे आयुर्वेदातील संजीवनी, आयुर्वेदातील अमृतच याला आपण म्हणणार आहोत. सगळ्यांच्या परिचयाची वनस्पती किंवा वृक्ष आपण याला म्हणू शकतो आणि हे आहे कडुनिंबाचं झाड. विशेष करून उन्हाळ्यामध्ये याचं महत्त्व खूपच वाढतं कारण याचे फायदे देखील आपल्याला खूप होतात. आणि काय फायदे आहेत आणि उन्हाळ्यामध्ये किंवा तुम्ही 12ही महिने याचं सेवन केल्यानंतर काय तुमच्या शरीरामध्ये बदल होणार आहे ते सगळं आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात. मंडळी, कडुनिंब तसं जर बघितलं तर प्रकृतीने अत्यंत थंड, पित्तवर्धक, म्हणजे तुम्हाला जर पित्त असेल तर 100% फक्त 2च पानं याची चावून चावून सकाळी उपाशीपोटी तुम्ही खायची, 100% तुमचं पित्त निघून जाणार आहे. कुठलाही वेगळा उपाय करायची तुम्हाला गरज भासत नाही. मंडळी, आयुर्वेदामध्ये अनेक व्याधींवर वेगवेगळ्या प्रकारे या कडुनिंबाचा उपयोग केला जातो. त्वचारोग असेल, तुम्हाला ब्लड प्रेशरची समस्या असेल, तुमचं वजन वाढलेलं असेल किंवा तुमच्या रक्तामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, अशामध्ये देखील या कडुनिंबाचा उपयोग केला जातो. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा उपयोग याचा जो होतो तो उष्णतेवर होतो. ज्या लोकांना उष्णतेचा खूप त्रास आहे अशा लोकांनी या कडुनिंबाचा वापर केला पाहिजे. कडुनिंबाच्या सावलीमध्ये थांबल्याने देखील उष्णतेवर खूप मोठा बदल तुम्हाला दिसून येईल. बघा, ग्रामीण भागामध्ये ही कडुनिंबाची झाडं असतात आणि उन्हाळ्यामध्ये याला सावली खूप दाट असते आणि या सावलीमध्ये थांबल्यानंतर थंडावा तर भेटतोच, त्याचबरोबर उष्णतेचा त्रास देखील निघून जातो. उष्णतेच्या त्रासासाठी सकाळी उपाशीपोटी 3 पानं आणि झोपायच्या वेळेस 1 पान जर चावून चावून जर तुम्ही खाल्लं तर उष्णतेमध्ये म्हणजे हातापायाची जळजळ होणे, त्याचबरोबर फोड येणे, काखेत जांघेत फोड येणे, त्याचबरोबर जळजळ होणे, गोळाना फुटणे, या सगळ्या उष्णतेच्या ज्या समस्या आहेत या सगळ्या नष्ट होतात जर तुम्ही 3च पानं सकाळी उपाशीपोटी चावून जर याची खाल्ली तर. त्याचबरोबर तुम्ही जर बघितलं तर कडुनिंबाचं पान हे अँटीबॅक्टेरियल आहे, म्हणजे याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं बॅक्टेरिया इन्फेक्शन जर असेल तर ते देखील घालून टाकण्याची ताकद आहे. ब्लड प्रेशर असेल, तुमचा मधुमेह देखील याने नियंत्रित होतो. साखर जर अतिरिक्त वाढली असेल आणि तुम्ही जर हे चावून चावून जर कडुनिंब खाल्लं तरी देखील याचा फायदा होतो. बघा, नावच त्याचं आहे कडुनिंब आणि चव देखील त्याची कडू आहे. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, आयुर्वेदात देखील काय किंवा आपल्या जीवनात देखील काय, जी गोष्ट कडू असते किंवा कडवट असते ती मात्र तुमच्या आरोग्यासाठी लागू असते. आरोग्यात त्याचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होतो आणि म्हणून हे खायला जरी कडू असतं याच्याबरोबर थोडंसं सैंधव मीठ तुम्ही टाकू शकता किंवा गुळासोबत जर तुम्ही खाल्लं तर काय होईल की तुम्हाला चव देखील त्याची जास्त कडू लागणार नाही आणि त्याचे फायदे आपल्याला होतात. त्वचारोगामध्ये त्वचारोग का होतो तर रक्तातील खराबीमुळे त्वचारोग होतो. तर या कडुनिंबामुळे तुमची रक्तशुद्धी देखील होते, उष्णतेचा त्रास तुमचा निघून जाणार आहे.
अजून याचा वेगळा फायदा जर म्हटलं तर तुमची प्रतिकारशक्ती अत्यंत चांगली होणार आहे. बॅक्टेरियल इन्फेक्शन जर कुठल्या प्रकारचं तुम्हाला होत असेल तर ते निघून जाणार आहे. हातापायाची जळजळ ज्या लोकांची होते त्यांनी काय करायचं, लिंबाचा पाला वाटून घ्यायचा वाट्यावर आणि हे काय करायचं, याचा लेप तळपायांना चोळायचा रात्री झोपताना. 100% बघा हातापायांची जळजळ तुमची निघून जाते. इतका हा प्रभावी उपाय आहे. कडुनिंबाचे अजून अनेक सारे फायदे आहेत. हे सगळे फायदे तुमच्या शरीराला होतील. फक्त काय करायचं तर सकाळी उपाशीपोटी 3 पानं चावून चावून खा, सगळ्या व्याधी सगळं काही तुमचं निघून जाणार आहे. पचन संस्था देखील तुमची चांगली राहणार आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला या पेजवर पाहायला भेटणार आहे. म्हणूनच all around Ayurveda Marathi Facebook page follow करा, पाहत राहा. पुन्हा भेटणार. धन्यवाद.